नमस्कार, मी प्रशांत गालांडे पाटील, गंगावळण गावचा रहिवासी आहे. कार्यसम्राट आमदार दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून गंगावळण गावामध्ये आजपर्यंत इतकी विकास कामं झालीत की आता एखादं काम करायचं म्हटलं तर आमच्याकडे का मागायला काम नाही, इतकी विकास कामं झाली आहेत. इंदापूर तालुक्यामध्ये निरा नरसिंहपूर सोडलं तर इंदापूर तालुक्यामध्ये कुठेही रेस्ट हाऊसची व्यवस्था सुविधा नाही आहे. इंदापूर तालुक्यामध्ये गा- भरणेमामांच्या माध्यमातून एक अडीच कोटी रुपयाचं अद्ययावत असं रेस्ट हाऊस बांधले गेलेले आहे, त्याचे काम पूर्ण झाले आहे. तसंच गंगावळणमध्ये गा गंगावळणमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत मामांच्या माध्यमातून जवळजवळ एक कोटी रुपयाच्या आसपासचा निधी पडला आहे. त्या निधीमध्ये अ, एक टाकी, विहीर आणि गावामधील ज्या आमच्या वाड्या वस्त्या आहेत त्या वाड्या वस्त्यांपर्यंत सगळीकडे पाणी पुरवण्याचं काम झालेलं आहे. तीही योजनेचं लोक लोकार्पण अ, कार्यसम्राट आमदार दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून आम्ही मागच्या एक चार महिन्यापूर्वी केलेलं आहे. गावामध्ये जे गावातील अंतर्गत रस्ते आहेत.